काल शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad आंनी कॅन्टीनमध्ये गुंडाप्रमाणे हाणामारी केली, तर आज ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Anil Parab आणि शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Shambhuraj Desai या दोघांमधील खडाजंगी सभागृहाच्या प्रतिष्ठेला न शोभणारी होती. मराठी माणसांना मुंबईत पन्नास टक्के घरं देण्याच्या मुद्द्यावरून चर्चा सुरू होती. ठाकरेंच्या सरकारमध्ये असताना शंभूराज गद्दारी करत होते अशी टीका यावेळी Anil Parab यांनी केली. त्यानंतर शंभूराज यांचा तोल सुटला आणि त्यांनी थेट तू बाहेर ये तुला दाखवतो अशी भाषा वापरली आणि अनिल परबांसाठी भर सभागृहात हे शब्द वापरले.
आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कोणाला म्हणतो गद्दार? हा बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कोणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो तू काय?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज.
दरम्यान बाहेर आल्यानंतर Shambhuraj Desai काय स्पष्टीकरण दिलं तेही पाहूया.
उद्धव ठाकरे साहेबांचं नाव मी सभागृहात घेतल्यानंतर Anil Parab साहेबांना ते खटकलं का? कारण त्यांनी हे केलं नव्हतं.
शब्द वापर.
ऐका ऐका, त्यांनी हे केलं नव्हतं त्यांच्या उद्धव ठाकरे साहेबांनी, आम्ही आता करणार आहोत, त्यामुळे हे नाव घेतल्यामुळं Anil Parab साहेबांना ते खटकलं आणि त्यांनी याच्यावरती आक्षेप घेतला. त्या सरकारमध्ये मी पण होतो असं ते म्हणाले आणि तुम्ही सरकारमध्ये होता पण गद्दारी करत होता. त्यांनी जर आम्हाला गद्दारी करणार होता असं म्हटलं तर त्याच्या पुढचा शब्द मी त्यांच्याबद्दल बोललो. त्यामुळं साहजिक आहे, ते जर आरे म्हणले तर आम्ही दहा वेळा कारे म्हणणार. त्यांना आम्ही गद्दार आहोत का काय हे सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही गद्दार आहोत का नाही सांगणारी माझ्या माझ्या मतदारसंघातली जनता सक्षम आहे.
तुम्ही म्हणालात की बाहेर.
विधान भवन परिसरात.